संपूर्ण भारतात प्रतिबंधित असलेली बियाणे विक्रीकरिता यवतमाळ जिल्ह्यात आल्याच्या गोपनीय माहितीवरून पोलिसांनी आणि कृषी विभागाने सापळा रचून आरोपींना ताब्यात घेतले. या प्रतिबंधित बियाण्यांचे गुजरात कनेक्शन असून भाऊपुरा ताडी, जिल्हा मेहसाणा येथून हे बियाणे विक्रीकरिता आल्याची माहिती उघड झाली आहे. एका अलिशान वाहनातून प्रतिबंधित बियाणे विक्रीसाठी नेत असल्याची गोपनीय माहितीवरून कृषीच्या भरारी पथकाला आणि पोलिसांना मिळाली. या दोन्ही विभागाने संयुक्तपणे कार्यवाही करत सापळा रचून आरोपींना ताब्यात घेतले. दारव्हा दिग्रस रोडवर सापळा लावला असता गाडीला थांबवून झडती घेण्यात आली. या वाहनात सहा लाख तीस हजार रुपयांचे भारत सरकारने प्रतिबंधित केलेले अनधिकृत कपाशी बियाणे जप्त केले. यावेळी शिवाजी सीताराम आडे, नरेंद्र तुळशीराम राठोड, हिरासिंग गणेश राठोड, अवधूत मारुती जाधव, नितीन गोपीचंद पवार, मोहन कनीराम राठोड या आरोपींना अटक केली. हे सगळे आरोपी महागाव तालुक्यातील आहेत.
अ, मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार गुजरातमधून अ, बोगस बीटी बियाणे एका इर्टिका गाडीने अ, यवतमाळ जिल्ह्यातील येणार होते असे कळाले. तर त्यानुसार एल सी बी यवतमाळ, जिल्हा भरारी पथक, तालुका भरारी पथकांनी संयुक्त विद्यमानाने त्या इर्टिका गाडीचा पाठलाग करून आम्ही ती गाडी पकडली आणि त्याच्यामध्ये बोगस बीटी बियाणे जवळजवळ बियाण्यासह जवळजवळ पंधरा लाख नव्वद हजाराचा माल पकडून त्यांच्यावर एफ आय आर दाखल करण्यात आला व पुढील प्रशासकीय कारवाई त्यांच्यावर सुरू आहे. माझे शेतकऱ्यांना आव्हान आहे की अशा कुठल्याही आमिषाला, बोगस बियाण्याला बळी न पडता त्यांनी रीतसर ज्या दुकानदाराकडे लायसन आहे तिथून पक्क्या बिलासह बियाणे खरेदी करावे. काही तक्रार असल्यास, अडचण असल्यास तात्काळ त्यांनी पंचायत समितीशी स- संपर्क करावा. त्यांच्या तक्रारीचं तात्काळ निराकरण करण्यात येईल.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.